Vidya Philippon ही मुलगी अ, जी अ, स्वित्झर्लंडमध्ये दत्तक गेली होती एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये, ती आपले रूट शोधत परत भारतामध्ये आली आहे, परत मुंबईमध्ये आली आहे. आणि अ, तिला एकोणीसशे शहाण्णव मध्ये तिच्या आईने चार दिवसांची असताना मिशनरीज ऑफ चॅरिटी या विलेपार्ल्याच्या संस्थेमध्ये अ, दाखल केलं होतं आणि त्यानंतर मग ती दत्तक म्हणून स्वित्झर्लंडला गेली. गेल्या सव्वीस वर्षानंतर ती परत भारतात येते. दहा वर्ष झालं ती तिच्या आईला शोधतीये.
आईला भेटण्याची आस, केवळ एक निरोप देण्याचा ध्यास. ही कहाणी आहे स्वित्झर्लंडमधल्या vidhya philippon या तरुणीची. ती मुंबईतल्या गल्लीबोळात आईला शोधते. चार दिवसांची असताना जन्मदात्या आईने विलेपार्लेच्या मिशनरी ऑफ चॅरिटी चर्च इथे तिला सोडलं. याच दरम्यान स्वित्झर्लंडच्या फिलिपॉन शिक्षक दाम्पत्याने तिला एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये दत्तक घेतलं. ती सुद्धा आता एक शिक्षिका बनली आहे. मोठी झाल्यानंतर तिला आईवडिलांनी तिच्या जन्माची कहाणी सांगितली आणि खऱ्या आईला भेटण्यासाठी ती अस्वस्थ झाली.
Please help me to find my mother, to find, um, help me to know my roots. Um, it's very uh, important for me. Thank you for your help.
कोणत्या तरी मोठ्या कारणामुळे आईने तिच्या काळजावर दगड ठेवून आपल्याला संस्थेत सोडलं असावं असं विद्या म्हणते. आईला आपल्या मुलीची काळजी असतेच, ती सुद्धा आपली काळजी करत असेल. म्हणून आईला भेटून आपण ठीक आहोत, आनंदात आहोत एवढंच सांगायचं आहे असंही विद्या म्हणते.
गेल्या सव्वीस वर्षानंतर ती परत भारतात येते. दहा वर्ष झालं ती तिच्या आईला शोधतीये आणि मिशनरीज ऑफ चॅरिटीमधनं जी काही माहिती मिळाली त्या माहितीमध्ये अ, तिची आई कांबळी फॅमिलीची होती एवढंच सांगितलंय. आणि त्यानंतर अ, ती अ, पांडे चाळीतल्या रावळ अ, पांडे चाळ, रावळपाडा अ, आणि दहिसर असा ऍड्रेस दिलेला आहे. म्हणजे दहिसरमधल्या रावळपाड्यातल्या पांडे चाळीमधली तिची आई राहणारी होती. तर एकोणीसशे पंच्याण्णव ते सत्त्याण्णवच्या दरम्यान जे कोणी लोक तिथे राहत होते त्यांना अ, माहिती असणार आहे की हे दै- अ, ही कांबळे फॅमिली कुठली आहे, कुठून आली होती, कुठे गेली काय. तर ज्यांना कोणाला त्याविषयी काही माहिती असेल त्यांनी कृपया पुढे यावं आणि याविषयीची माहिती द्यावी, जेणेकरून विद्या तिच्या आईला भेटू शकेल.
या शोध मोहिमेत तिचा पतीही तिच्या सोबत आहे. तोही तिच्यासोबत मुंबईच्या गल्लीबोळात धुंडाळतोय. विलेपार्लेमधील संस्थेसह दहिसरचा संपूर्ण परिसर या दोघांनी पिंजून काढलाय. असं म्हणतात की मुंबई अनेकांचं स्वप्न पूर्ण करते. आता मुंबई विद्याचं हे छोटंसं स्वप्न पूर्ण करणार का ते पाहावं लागेल. Lokmat डिजिटलसाठी मनीषा म्हात्रे, मुंबई.